नमस्कार मंडळींनो, स्वागत आहे तुमचे आपला स्वाद आपली संस्कृती या आपल्या युट्यूब चॅनलवर. तर मी आज बनवत आहे व्हेज पुलाव. व्हेज पुलावसाठी हे सगळं मी साहित्य घेतलेलं आहे. त्याच्यासाठी मी हे तांदूळ धुवून घेतले, पण बासमती तांदूळ नाही घेतले, मी कोलम घेतलेले आहे तांदूळ, ते अर्धा किलो घेतले, धुवून घेतले. त्याच्यासाठी मी हा उभा चिरून कांदा घेतलाय आणि तेजपत्ता आणि ह्या भाज्या घेतल्या, फरसबी कट करून घेतली आहे, फ्लावर घेतलाय कट करून, हा मटार आहे, बटाटे कट करून घेतलेली आहे आणि टोमॅटो, आणि त्याला लागणार आहे हिरवं वाटण, लसूण, आलं आणि मिरची. आणि हा अख्खा मसाला आहे, लवंग, दालचिनी, मोठी वेलची आणि जिरं. हा मालवणी मसाला घेतलाय, हा बिर्याणी व्हेज बिर्याणी मसाला आहे, मिरची पावडर, हळद, मीठ, दही आणि कोथिंबीर. आता मी हे आलं, लसूण, मिरची मिक्सर मध्ये बारीक करून घेते, थोडंसं पाणी घालून असं वाटून घेतलंय मी बारीक. आता गॅसवर मी हा कुकर ठेवलाय, त्याच्यात तेल घालून घेतले. तेल आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जिरं, अख्खा मसाला, तेजपत्ता, कांदा घालून घेते. व्यवस्थित आपल्याला कांदा ना थोडा ब्राऊन होईपर्यंत परतवायचा आहे. कांदा आता आपला परतला गेलाय व्यवस्थित. आता हे वाटण घालून घेते हिरवं, हळद घालून घेते, मिरची पावडर, मालवणी मसाला, सगळं मिक्स करून घेते.
आपल्याला ह्याच्यातच टोमॅटो घालून घ्यायचे. व्यवस्थित सगळं ना आपल्याला एकजीव करायचं, मिक्स करून घ्यायचे, परतवायचे छान असं. टोमॅटो जरा विरघळली पाहिजे, त्याच्यासाठी थोडंसं मीठ घालून घेते. छान असं आपलं तेल सुटले. हे दही घालून घेते ह्याच्यात, मिक्स करूया सगळं. आता दही व्यवस्थित मिक्स झाले. आता ह्याच्यात आपण भाज्या घालून घेऊया. आपल्या बटाटी मिक्स करून थोडं आपण झाकून ठेवूया. आता मी ह्याच्यात फ्लावर घालून घेते, फरसबी, मटार सगळं मिक्स करते. आता मी हा बिर्याणी मसाला घालून घेते. हा नंतरच घालायचा बिर्याणी मसाला. पहिला आपले हे मसाले घालून घ्यायचे त्याच्यामध्ये भाज्यांमध्ये. आणि आता ते तांदूळ घालून घेऊया.
आणि मीठ घालून घेते. सगळं मिक्स करते आता. आणि हे तांदूळ मी कोलमच घेतलंय, कारण बासमती राईस आमच्याकडे अवेलेबल नव्हता. कोलम तांदळाचा पुलाव करूया, तर मी कोलमच वापरलेला आहे. घालून घेते याच्यात. आता मी कुकरचे झाकण लावून घेते. आपल्याला 3-4 शिट्या काढून घ्यायच्या त्याच्यात. आता आपला पुलाव तयार झालेला आहे.
तर आपला व्हेज पुलाव तयार आहे. मी खाऊन बघते. हे बघा किती असा सुटसुटीत झालाय, छान चविष्ट झाला आहे पुलाव. आणि तांदूळ पण हे कोलम तांदूळ आहेत तरी पण खूप छान असा पुलाव झाला आहे, सुटसुटीत अगदी. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.